दिसते की नाही एकदम हटके रेसिपी, अगदी कमी साहित्यामध्ये बनवलेली, एकदम चटपटीत चमचमीत, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही, आणि अगदी परफेक्ट प्रमाणात शिजलेली. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर मी आता तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करणार आहे. चिकनची रेसिपी आहे. चिकन फ्राय बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट पण खूप टेस्टी लागणारं, सगळ्यांना आवडतं, अगदी साध्या पद्धतीने केलेलं. आणि पाणी रस्सा तर ग्रेव्ही तर करूनच घेतलेली आहे. आता आपण झटपट असं चिकन फ्राय, आणि याच्या आधी मी या कालवणाची रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेलीच आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर आता आपण फ्राय बनवून घेऊया. अगदी झटपट 5 ते 7 मिनिटात होणार आहे, कारण ऑलरेडी आपण चिकन शिजवून घेतलेलं असतं. लहान मुलं घरात असले की कसं आपल्याला अळणी पाणी म्हणजे हे सूप करावंच लागतं. तर पहा इथं अळणी सूप करून घेतलेलं आहे आणि पाहाल तर इथे हे रस्सा म्हणजे हे कालवण झालेलंच आहे. त्यामुळे आपल्याला रेसिपी मी आता तुमच्याबरोबर ही फक्त फ्रायची शेअर करणार आहे, म्हणून हे मी वेगळं काढून घेतलं आहे. आणि फ्रायमध्ये थोडासा हे अळणी पाण्यातच सगळं ह्या चिकनचा अर्क म्हणजे या अळणी पाण्यामध्येच खरं सगळी चव उतरलेली असते. त्यामुळे आपण फ्राय करताना सुद्धा यातलं थोडंसं पाणी काढून घेतलं, म्हणजे यातच ठेवलेलं आहे. खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे, आणि आपलं म्हणजे तेल तेल भाजीला दिसलं की छान पण दिसतं आणि चवीला पण छान लागतं. मसाला वाटून घेतलेलीच कढई आहे, तेल गरम झालं आहे, आलं लसूण पेस्ट घालूयात. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये हळदही घातलेली आहे. पटपट आता मसालेसुद्धा घालायचे आहेत. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, सगळे घरचेच मसाले आहेत. चिकन मसाला थोडासा, थोडासा सुहाना चिकन मसाला, तेलामध्येच सगळे मसाले घालायचे. काळा मसाला, काळा मसाला थोडासा, आणि थोडंसं मीठ घालणार आहे आणि अगदी थोडंसं मीठ मिक्स करूया. फक्त आलं लसूण पेस्ट घातलेली आहे यामध्ये मी आणि सगळे मसाले. आणि आता हे जे आपण अळणी चिकन काढून ठेवलं आहे ते घालणार आहोत. छान मिक्स करायचं. ठसका उठला पहा. आणि याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं. चला लिंबू पिळूयात. दहीसुद्धा आपण घालू शकतो, पण आम्हाला लिंबू आवडतं. छान आता हे पाणी यातलं जरा सुकवून घ्यायचं. थोडासाच याच्यामध्ये आपण किंचित रस्सा ठेवायचा. याच्यामध्ये लेग पीससुद्धा आहे आणि कलेजीसुद्धा आहे. कलेजी पेठा पण आवडतो आमच्या सासऱ्यांना.
चला आता हे आटवून घेऊयात, म्हणजे आपलं चिकन फ्राय तयार. रंग पाहू शकता किती छान आला आहे काळा मसाला घातल्यामुळे, खायला एकदम टेस्टी. आणि पाहू शकता किती छान दिसतंय इथे. आणि पाहू शकता इथे आटलेला आहे हा रस्सा. रस्सा आणि पाण्यातच शिजवले आपण आणि किती सुरेख दिसतंय. आता सगळ्यात शेवटी ही कोथिंबीर आणि असं तोंडी लावायला रश्शाबरोबर असलं ना की जेवणाची लज्जत आणखीनच वाढते आणि लहान मुलं पण आवडीने खातात मग. आणि हे असं आपण थोडंसं असं रसकट वगैरे ठेवलं ना याच्यामध्ये, थोडंसं हे लपथपीत रस्सा खायला आणखीनच टेस्टी लागतं. याच्यामध्ये आपण पुदिनासुद्धा घातलेला नाही आहे. अगदी झटपट बनव, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात अगदी चटपटीत, चमचमीत आणि खायला रुचकर लागणारं आपल्या इथे चिकन फ्राय रेडी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा सांगा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. बाय.